महत्वाची बातमी, सखाराम बाईंडर नाटकाचं मानधन हे पूरग्रस्तांना देण्यात येणार आहे. दहा प्रयोगाचं मानधन या पूरग्रस्तांना देण्यात येणार आहे. अभिनेते सयाजी शिंदे यांनी ही मोठी घोषणा केली आहे. राज्यातील पूरस्थिती पाहता नाटक टीमनं हा निर्णय घेतला आहे.
मला परत मी आयुष्यात नाटक करेन असं वाटलं नव्हतं, पण हे नाटक करायला घेतलं. हे नाटक इतकं जिवंत आणि कालातीत आणि सुंदर नाटक आहे, सुंदर विचार आहे, ते करावंसं वाटलं, केलं. आणि विशेष म्हणजे पुढचं पाऊल या दिल्लीच्या संस्थेने आम्हाला खूप आग्रह केला की त्याचा शुभारंभ तुम्ही इकडे करा. हाऊसफुल शो केला आणि दोन शो हाऊसफुल दिले, त्यामुळे आम्हाला त्यांचा विशेष आभार वाटतंय. महाराष्ट्रात जाऊन आम्ही त्याचे प्रयोग करूच. आणि महाराष्ट्रात पूर परिस्थिती इतकी बिकट आहे, याचा जो काही नफा फायदा झालेला आहे तो आम्ही पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देणार आहोत. तसंच या पुढच्या दहा प्रयोगाचं मानधन मी माझं सगळं पूरग्रस्तांसाठी पाठवणार आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण पूर परिस्थिती चांगली, लोकांना चांगलं जीवन जगायला मिळावं, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करूया.